नमस्कार. जनतेचा बातमीदार न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या गंगाखेड विधानसभेतील सामाजिक नेतृत्व, तळागाळातील कार्यकर्त्याशी समन्वित वागणारं व्यक्तिमत्व असे असणारे नवतरुण, नवथडीचे, नव्या विचाराचे, विकासात्मक बौद्धिक विचार असणारे असे आमचे संतोष भाऊ मुरकुटे यांच्या कार्यकारिणीविषयी आणि जे कार्य करतात त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की भारतीय जनता पार्टीमध्ये संतोष भाऊ मुरकुटे यांनी पदार्पण केल्यानंतर त्यांना पक्षाविषयी काय वाटलं, पक्षाशी बांधणी का करावी आणि समाजाशी पक्ष किती एकनिष्ठ आहे याविषयी आपणाला या तीनच प्रश्नावर संतोष भाऊ थोडक्यात बोलतील.
भारतीय जनता पार्टी ही अंत्योदय संकल्पना घेऊन काम करीत आहे. अंत्योदय संकल्पना म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकाचं कल्याण करणे ही संकल्पना. आज गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सहा मंडळ कार्यकारिणीची आज निवड झाली. त्यानिमित्तानं आज सर्व कार्यकारिणीचं मी मनापासून अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मग ती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आपल्याला झेंडा फडकवायचा आहे आणि झेंडा आम्ही नक्कीच फडकवणार या एका विश्वासानं आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. येणाऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीचं यश नक्कीच आम्हाला तुम्हाला बघायला मिळेल.
आणि यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न, तर आपलं नेमकं बोट विधानसभेला येणाऱ्या व्यक्तीविषयी काय म्हणते किंवा कोणाकडं आहे?
येणारी विधानसभेला अजून 4 वर्षाचा कालावधी बाकी आहे. पक्ष जो काही निर्णय घेईल, पक्ष जो काही आदेश देईल, त्याच्याप्रमाणे आम्ही एक भारतीय जनता पार्टीचे सामान्य कार्यकर्ते म्हणून काम करत राहतो.
धन्यवाद भाऊ, थोडक्यात माहिती घेतली आणि आपण व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जनतेचा बातमीदार न्यूज चॅनलतर्फे आपला सर्वांचा अभिनंदन.